आज एकवीस ऑगस्ट रोजी आज आम्ही हे तहसीलदार अ, साहेबांकडे इथे अ, कार्यालयामध्ये आम्ही जमलेलो आहोत. अ, गेल्या पंधरा सतरा दिवसापासून अम, अ, आदिवासी विकास विभाग नाशिक आयुक्तांच्या समोर जे आदिवासी मुलांचं, बेरोजगार मुलांचं जे उपोषण चालू आहे, आमरण उपोषण चालू आहे आणि त्याची दखल सरकार व प्रशासनाने आजपर्यंत फारशी घेतलेली नाही. आणि म्हणून तेरा पेसा जिल्ह्यामधून आज हे असहकार आंदोलन आज आम्ही पुकारतोय आणि ह्याच्या माध्यमातून सरकारला व प्रशासनाला आम्ही अशी अ, एक विनंती करण्यासाठी इथे आलेलो आहे की हे आज आम्ही सहकार आंदोलन त्या पुढील अ, अ, बेरोजगार मुले जी उपोषणासाठी बसले आहेत त्यांना सहकार सहकार्य करण्यासाठी हे आम्ही अस- असहकार आंदोलन ग्रामपंचायतच्या माध्यमा माध्यमातून का होईना आम्ही हे आंदोलन पुकारत आहोत. आणि ह्या माध्यमातून मी सरकारला व प्रशासनाला सांगू इच्छितो की ही तेरा सतरा संवर्ग जी पदं आहेत ती तो- त्वरित भरावीत, कारण की आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये इथे सुशिक्षित बेरोजगार अ, पडलेले आहेत आणि त्यांची खूप बेकार परिस्थिती झालेली आहे. आणि म्हणून आदिवासींचा विकास व्हावा या उद्देशाने पेसा कायद्याअंतर्गत राज्यपालांच्या अधि अध्यादेशानुसार सतरा संवर्ग पद ही त्वरित भरण्यात यावीत. आणि म्हणून आज आम्ही तहसीलदार महोदयाने आज सर्व साम सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्ते, विविध संस्थांचे पदाधिकारी, राजकीय पदाधिकारी आम्ही सर्व एकत्र जमून आज आम्ही आता तहसीलदार महोदयांना निवेदन दिलेलं आहे आणि तहसीलदारांना अशी विनंती केली आहे की तुम्ही अ, या अनुसूचित क्षेत्रातला डहाणू तालुक्यामधून निवेदन सरकारपर्यंत पोहोचावं आणि आमची ही सतरा संवर्ग पदं आहेत ती त्वरित अ, भर भरणा करावी अशी त्या सरकारला विनंती करावी असं आशयाचं पत्र आम्ही निवेदन आज आम्ही अ, तहसीलदार महोदयांना दिलं.